Rashtrayswaha.
हिंदुस्थानला एक प्रचंड असा भव्य शौर्याचा itihas आहे, पण आपल्याला शौर्याचा itihas कधी शिकवलाच जात नाही. पराभूतांचा itihas, पराजयाचा itihas सातत्याने आम्हाला शिकवला जातो. मुळात स्वतंत्र झालेल्या पंच्याहत्तर वर्षाच्या भारतामध्ये अहिंसेने आणि रक्त न सांडता, रक्ताचा एक थेंबही न सांडता देशाला स्वातंत्र्य मिळालं असं आमच्या माथ्यावरती मारलं जातं. त्यामुळे शौर्य आणि शौर्य गाजवणारे सर्व सेनापती, सर्व योद्धे कायमच आमच्या इतिहासामधनं गायब झाले. chatrapatishivaji maharaj फक्त जयंती पुरते उरले. संभाजी maharaj आता धर्मवीर नाही इथपर्यंत शोध लावला गेला. आणि shivajimaharaj आणि संभाजी महाराजांनाही आता सेक्युलर बनवण्याची एक मोहीम सुरू झालेली आहे. हळूहळू हळूहळू शिवाजी महाराजांनी एकाही मुसलमानाला कधी मारलंच नव्हतं असंही पुढे आपले राजकारणी सांगू शकतात. असं सांगितलं तर काही आश्चर्य वाटण्याचं काही कारण नाही. आणि गेली पंचवीस तीस वर्षामध्ये सुरू झालेलं अत्यंत गलिच्छ असं जातीचं राजकारण, आणि या गलिच्छ जातीच्या राजकारणामध्ये फार मोठा टार्गेट केलेला जर कुठला समाज असेल तर तो ब्राह्मण समाज आहे. आणि bajirao पेशव्याचं दुर्दैव हे की तो नेमका त्याच ब्राह्मण समाजामध्ये जन्माला आला, चितपावन ब्राह्मणाच्या घरात जन्माला आला, हे त्याचं सगळ्यात मोठं दुर्दैव. त्यामुळे अद्वितीय योद्धा असून सुद्धा त्याला फटका बसला तो त्याच्या ब्राह्मण असण्याचा. आणि मग संपूर्णपणे एक अद्वितीय अपराजित असा जगातला हा योद्धा दुर्लक्षिला गेला, जाणीवपूर्वक दुर्लक्षिला गेला. मुळात bajirao पेशव्याची कारकीर्द अत्यंत छोटी आहे, फक्त एकवीस वर्षांची कारकीर्द आहे. वयाच्या विसाव्या वर्षी पेशवा झाला आणि बेचाळीसाव्या वर्षी तो गेला आहे. बरं, swatantryaveersavarkar, लोकमान्य टिळक अशी वैविध्यपूर्ण कामगिरी नाहीये. bajirao पेशव्याची कारकीर्द तसं बघितलं तर एकसुरी आहे, कारण तो फक्त युद्ध खेळत होता. एकवीस वर्षात बेचाळीस लढाया, प्रॅक्टिकली जरी विचार केला तरी तो ह्याच्या पलीकडे काही करू शकणारच नाही, कारण त्याच्याकडे तेवढा वेळच नाही. कारण सर्व लढाया या पावसाळा संपल्यानंतर सुरू व्हायच्या आणि पुन्हा पावसाळा संपायच्या मोहिमा संपवायला जायच्या. त्यामुळे वर्षाला बारा महिने, त्यातले चार महिने पावसाळा, उरलेले आठ महिने सातत्याने हा मनुष्य घोड्यावर बसून फक्त लढाया लढत होता. अनेक शत्रूंशी एकाच वेळेला मुकाबला करत होता. मोगलांशी मुकाबला करत होता, पोर्तुगीजांशी करत होता, ब्रिटिशांशी करत होता, निजामाशी करत होता, इंग्रजांशी करत होता. एवढं लहान वय. त्यामुळे कुठल्याही अशा महापुरुषाचा जन्म, त्याचा खरा जन्म आणि इतिहासातला एक जन्म असतो. म्हणजे अमुक एका तारखेला एका आईवडिलांच्या पोटी एक पुत्र जन्माला येतो, हा एक जन्म वेगळा असतो. आणि महापुरुष म्हणून त्याचा एक जन्म होतो, तो इतिहासातला जन्म असतो. आणि असा इतिहासातला जन्म या महापुरुषांचा होतो, त्याच्या आधीची थोडीशी परिस्थिती समजून घेणं फार गरजेचं असतं, तेव्हा त्याचं महत्व कळतं. हे महत्व कळण्यासाठी छोटंसं उदाहरण देतो तुम्हाला. अठराशे आपलं एकोणीसशे त्र्याऐंशीला आपण भारताने क्रिकेटमध्ये पहिला वर्ल्ड कप जिंकला. त्या वर्ल्ड कप जिंकण्याची एक जो ट्रिगर पॉईंट होता, अख्खी अख्खा वर्ल्ड कप जिंकण्याच्या दिशेनं घेऊन जाणारी एक इनिंग कपिल देवनी खेळली, ती म्हणजे एकशे पंच्याहत्तर रन केल्या not out झिम्बाब्वेच्या विरोधात. आता एखाद्या प्लेअरनी एकशे पंच्याहत्तर रन केल्या हे खूप मोठीच गोष्ट आहे, पण त्याचं वैशिष्ट्य, त्याचं महत्व तेव्हा कळतं जेव्हा तो बॅटिंगला आला तेव्हाची परिस्थिती काय होती. तर ती होती सतराला पाच विकेट गेलेल्या होत्या. सुनील गावस्कर, मोहिंदर अमरनाथ, वेंगसरकर सारखे दिग्गज बॅट्समन जे फक्त बॅट्समन म्हणून आपल्या टीममध्ये होते ते सगळे आउट झालेले होते फक्त सतरा धावांवरती. शंभर रन सुद्धा आता भारत करू शकेल की नाही अशा कंडिशन मध्ये कपिल देव निखंज उतरला आणि त्याच्यानंतर एकशे पंच्याहत्तर धावांची एक अद्भुत खेळी खेळला. हे जेव्हा आधीची बॅकग्राऊंड कळते तेव्हा त्या एकशे पंच्याहत्तरच्या इनिंगचं महत्व फारच वाढतं. त्यामुळे bajirao पेशवा एक्केचाळीस लढाया लढला हे खूप ग्रेटच आहे, पण हे लढाई लढला हा जेव्हा आला इतिहासामध्ये, इतिहासाच्या नकाशावर जेव्हा त्याचा प्रवेश झाला, इतिहासाच्या पानांवर जेव्हा त्याचा bajiraopeshwa म्हणून प्रवेश झाला, त्याच्या आधीची परिस्थिती समजून घेणं फार गरजेचं आहे. आणि आपल्याकडं अतिशय दुर्भाग्याने काही राजकीय मंडळी फार घाणेरड्या पद्धतीने या सगळ्यांचा उल्लेख करत असतात. म्हणजे मध्यंतरी जेव्हा देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होते आणि तेव्हा जेव्हा त्यांनी त्या संभाजीराजेंची नेमणूक राज्यसभेवर केली तेव्हा आमच्या पवार साहेबांनी असं एक वक्तव्य केलं होतं की पूर्वी chatrapati पेशव्यांची नेमणूक करायची, आता पेशवे छत्रपतींची नेमणूक करायला लागले.
हे मी सांगण्याचं कारण असं आहे की आता जेव्हा बाजीरावाचा इतिहास तुम्हाला मी सांगेन तेव्हा हे वाक्य खरंच ते खरं बोलले. हळूहळू कळेल तुम्हाला. पण itihas आहे हा, sharad ponksheंनी लिहिलेला नाही. ही पुस्तकातली लिहिलेली पुस्तकं आहेत, त्याचा अभ्यास करून मी बोलत असतो. मी काही माझ्या मनाने काही सांगत नाही. त्यामुळं या देशावरच्या आक्रमणांपासून सुरुवात करावी लागेल. सातव्या शतकापासून या hindu संस्कृतीवर, हिंदुस्थानावरती अफाट अशी आक्रमणं सुरू झाली. आक्रमणं तेव्हाच होतात जेव्हा एखादी संस्कृती, एखादं राष्ट्र प्रचंड श्रीमंत असतं, तेव्हा श्रीमंत माणसावरती कोणीतरी अटॅक करत असतं. श्रीमंत माणसाचं घर लुटायला दरोडेखोर येतात, गरिबाचं घर लुटायला नाही. त्यामुळं जगामधली अशी खचाखच श्रीमंती भरलेली, ज्या घराघरामधून सोन्याचा धूर यायचा, असे असा एक राष्ट्र डोळ्यासमोर आलं, अशी एक संस्कृती डोळ्यासमोर आली आणि प्रत्येकाला मोह झाला की या संस्कृतीला लुटावं, या संस्कृतीवर, या राष्ट्रावरती आपण राज्य करावं. आणि या भावनेतून जेव्हा जेव्हा हिंदुस्थान फिरत आपलं संपूर्ण जग फिरत असताना जेव्हा जेव्हा सगळी माणसं, सगळे लोक जेव्हा सिंधू नदीच्या काठावरून जात होते तेव्हा त्यांना साक्षात्कार झाला की या नदीच्या पलीकडचा हा राष्ट्र हे किती जबरदस्त आहे आणि हे लुटलं पाहिजे, या राष्ट्रावर आपण राज्य केलं पाहिजे, खऱ्या अर्थाने आपण श्रीमंत होऊ. आणि मग आपल्यावरती आक्रमणांना सुरुवात झाली. हुणांचं आक्रमण झालं, शकांचं आक्रमण झालं, ग्रीकांचं आक्रमण झालं, पोर्तुगीजांचं झालं, पाच पाच मुसलमान शाह्यांचं झालं, साडेचारशे वर्ष इस्लामचं आक्रमण होतं. chatrapatishivaji maharaj मोठे का? याचं कारण एक प्रदीर्घ अशी भयानक काळ रात्र ज्या हिंदुस्थाननी अनुभवली ती म्हणजे इस्लामिक राष्ट्राची, इस्लामिक आक्रमणाची, मुसलमानांच्या आक्रमणाची. निजामशाही, कुतुबशाही, आदिलशाही अशा पद्धतीच्या पाच पाच मुसलमान शाह्यांनी जितकं यथेच्छ लुटता येईल तेवढं आम्हाला लुटलं, आमचं धर्मांतरण केलं, आमची हजारो लाखो मंदिरं उद्ध्वस्त केली. आणि आम्हाला माहितीच नाही की आता याच्यानंतर कधी दिवस उजाडणार आहे की नाही, याच्यानंतर सूर्य कधी उजाडणार आहे की नाही, काय असं चालू राहणार आहे. आणि मग साडेचारशे वर्षानंतर एक chatrapatishivaji महाराजांचा जन्म झाला. chatrapatishivaji महाराजांचं मोठेपण याच्यामुळे फार वाढतं. याचं महत्व का वाढतं? कारण साडेचारशे वर्ष स्वराज्य हे नाव सुद्धा, विचार सुद्धा जर कोणी करू शकत नसेल आणि हे सगळं आक्रमण आता कोणीही थांबवणार नाही, हजारो यज्ञ होम हवन झाली, लोकांनी देवाची प्रार्थना करून झाली, देव पाण्यात बुडवून झाले, काही होत नाही. अशा एका साडेचारशे वर्षांच्या काळ रात्री नंतर एक शिवबा जन्माला आला. आणि अशा पोटी जन्माला आला ज्याचे वडील स्वतः औरंगजेबाच्या दरबारामध्ये सेनापती म्हणून मान खाली घालून उभे होते. अशा एका शहाजी राजांच्या पोटी एक chatrapatishivaji maharaj जन्माला आला आणि त्यांनी स्वराज्य निर्माण केलं. त्यामुळं शिवाजी महाराजांचं इतकं अनन्य साधारण महत्व वाढतं, कारण त्याच्या आधीची जी बॅकग्राऊंड आहे ना ती फार भयानक आहे. राज्याभिषेक कसा करायचा, हा मंत्र कुठले म्हणायचे हेही आम्हाला माहीत नव्हतं आमच्या त्यावेळेच्या भटजींना, गुरुजींना. हे सांगितलं जातं ना की गुरुजींनी नकार दिला, तर नकार देण्यापेक्षा प्रॅक्टिकल परिस्थिती अशी होती की साडेचारशे वर्ष म्हणजे किती पिढ्या झाल्या, इतक्या पिढ्यामध्ये राज्याभिषेक हा संस्कारच झालेला नाही, कुठल्याही भटजींनी हा केलेलाच नाही. त्यामुळे हा राज्याभिषेकाचा संस्कार कसा करतात, त्यासाठी कुठली होम हवन कर केली जातात, कुठली पद्धत वापरली जाते, कुठले मंत्र म्हटले जातात, आम्हाला माहितीच नव्हतं साडेचारशे वर्ष. पण केवळ ब्राह्मण द्वेष इतका ठासून भरलेला असल्यामुळं जिथे दिसेल तिथे वाटेल ते बोलत राहायचं आणि सांगत राहायचं. त्यामुळे शिवाजी महाराजांना कोणी भटजी मिळेना, राज्याभिषेकाचा मंत्रच म्हणणारा भटजी नाही, कारण त्याच्या आधी साडेचारशे वर्ष म्हणजे किती पिढ्या झाल्या हो, साधारण बारा पंधरा वर्षांनी एक पिढी बदलते, म्हणजे एका शतकामध्ये जवळजवळ पाच ते सहा पिढ्या असतात. म्हणजे साडेचारशे वर्षात झाल्या किती, जवळजवळ पंचवीस तीस पिढ्या झाल्या. पंचवीस तीस पिढ्यांमध्ये जर कोणी राज्याभिषेकच करून घेतलेला नाही, स्वराज्य हा शब्दही उच्चारलेला नाही, तर कसं माहीत असणार की राज्याभिषेक नेमका कसा करायचा असतो. आणि मग एक तिकडचे गागा भट्टा येतात आणि मग छत्रपतींचा राज्याभिषेक करतात, पण येतो ब्राह्मणच ना.
Rashtrayswaha.